मुंबई महानगर क्षेत्राच्या वाढत्या विमान वाहतूक गरजा आणि एअर ट्रॅफिकची समस्या कमी करण्याच्या उद्देशाने लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ 25 डिसेंबर 2025 पासून कार्यान्वित होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 8 ऑक्टोबर रोजी या विमानतळाचे उद्घाटन झाल्यानंतर आता ऑपरेशनल टप्प्यात काळजीपूर्वक तयारी करण्यात आली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात म्हणजेच 25 डिसेंबर 2025 ते 31 जानेवारी 2026 या कालावधीत एनएमआयए दररोज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत 12 तास कार्यरत असेल. या पहिल्या महिन्यामध्ये विमानतळ प्रतितास जवळपास 10 फ्लाईट्सचे व्यवस्थापन करणार आहे, ज्यामध्ये दररोज 23 नियोजित निर्गमन असतील. या एअरपोर्टवर आगमन करणारी पहिली फ्लाईट बंगळुरूपासून येणारी इंडिगो 6E 460 असेल, जी बरोबर सकाळी 8 वाजता उतरेल. तर या नवीन विमानतळावरून पहिली आउटबाउंड सेवा इंडिगो 6E 882 असेल, जी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी हैदराबादसाठी उड्डाण घेईल. या सुरुवातीच्या टप्प्यात दरम्यान प्रवाशांना इंडिगो, एअर इंडिया एक्सप्रेस आणि आकासा एअर यासारख्या प्रमुख विमान कंपन्यांच्या सेवांचा फायदा घेता येईल, ज्या मुंबईला 16 प्रमुख देशांतर्गत स्थळांशी जोडण्यात येणार आहेत. लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अहमदाबाद, औरंगाबाद, बेंगळुरू, चेन्नई, कोची, कोइंबतूर, दिल्ली, गोवा, हैदराबाद, जयपूर, जम्मू, कोलकाता आणि लखनौ यासारख्या प्रमुख शहरांसाठी विमाने उड्डाण करतील. विमानतळाच्या ऑपरेशनल क्षमतेत 1 फेब्रुवारी 2026 पासून लक्षणीय वाढ होणार आहे. या तारखेपासून हे एअरपोर्ट 24 तास सेवा देण्यास सुरुवात करेल आणि एमएमआरएच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी दररोज 34 फ्लाईट्स उड्डाण घेतील.